हॅलो फ्रेंड्स, आपलं Aditi learning.com या चॅनलमध्ये स्वागत आहे. फार दिवसाच्या सुट्टीनंतर आपण परत एकदा शाळेत जाणार आहोत आणि सगळ्यांना नवीन नवीन छान छान वेगवेगळ्या विषयाची पुस्तकं पाहायला मिळणार आहेत. आणि त्यातच आपण आज पाहणार आहोत इंग्लिश विषयाचं पुस्तक आणि त्यामध्ये पहिली आहे पोयम आहे, जिला काय नाव आहे? Songs and greetings. आता Songs and Greetings म्हणजे काय? याच्यामध्ये गाणं पण आहेत आणि शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सॉन्ग 1 आणि सॉन्ग 2 आहे. चला तर मग बघूया. सुरुवातीला काय दिलं बघा, Listen, learn and sing with action. आता आपल्याला काय करायचं आहे? हे शब्द जे आले त्याचा अर्थ काय? लिसन म्हणजे ऐका, लर्न म्हणजे शिका, सिंग म्हणजे म्हणा, विथ ॲक्शन. पण कसं म्हणायचं आपल्याला? नुसतंच म्हणायचं नाही आहे, ॲक्शन करून म्हणायचं. म्हणजे ज्यावेळेस आपण कविता म्हणतो त्यावेळेस आपले हावभाव आले पाहिजे, तर ती कविता आपल्याला चांगल्या प्रकारे म्हणता येईल, चांगल्या प्रकारे पाठ होईल किंवा ती चांगल्या प्रकारे लक्षात राहील. आपण सॉन्ग 1 बघूया. चला तर मग सर्वांनी पुस्तक काढा आपापले आणि सॉन्ग 1 आपल्यासमोर घ्या आणि म्हणायला सुरुवात करा. बघा सॉन्ग 1 काय? Good morning, good morning, the best to you this morning. Good morning, good morning, the best to you this morning. How are you, how are you? I hope you are feeling fine. I hope you are feeling fine and happy all the time. बघा, अतिशय सोपी अशी म्हणायला कविता आहे. परत आपण एक सारखी म्हणण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून ती खूप चांगली तुम्हाला लक्षात राहील. Good morning, good morning, the best to you this morning. Good morning, good morning, the best to you this morning. How are you, how are you, how are you, how are you? I hope you are feeling fine. I hope you are feeling fine and happy all the time, and happy all the time. अशा प्रकारे अशी अतिशय सुंदर असं सॉन्ग आहे. तुम्ही वारंवार वाचा, ते तुम्हाला चांगल्या प्रकारे लक्षात राहील आणि पाठ होऊन जाईल. बघा तर मग सर्वांनी कवितेचं अवश्य वाचन करा. चॅनल आवडलं असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.